नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, 9970954954, Hiresh, 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील 55 ग्रामपंचायतचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. महत्वाच्या ग्रामपंचायतवर महिला राज येणार. काल दिनांक 24 एप्रिल रोजी दिग्रस तालुक्यातील 55 ग्रामपंचायतचे सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत दिग्रस तहसीलच्या सभागृहात करण्यात आली. 55 पैकी अनुसूचित जाती 4, अनुसूचित जमाती 8, ओबीसी 14 व उर्वरित 29 ग्रामपंचायत सर्वसाधारण गटाकरिता राखीव आहे. सरपंच पदाच्या आरक्षणात महिला राज दिसून येणार आहे. ज्या मोठ्या व महत्वाच्या ग्रामपंचायत आहेत, तेथे सरपंचपदी महिला राहणार आहे. SCच्या 2 महिला, STच्या 4 महिला, OBCच्या 7 महिला व ओपनच्या 15 अशा 28 महिला सरपंच होणार आहेत. अनुसूचित जातीकरिता देऊरवाडा, मांडवा, विठाळा, सावंगा खुर्द अशा 4 ग्रामपंचायतमध्ये SC sarpanch होतील. यामध्ये मांडवा व सावंगा खुर्द या SC महिलाकरिता राखीव आहे. अनुसूचित जमातीमध्ये वायलिंगी, साखरा, कलगाव, आष्टा ST महिला सरपंच होणार, तर उर्वरित लिंगीवाई, काटी, मोख, सेवानगर ग्रामपंचायतीत ST करिता राखीव आहे. OBC करिता 14 ग्रामपंचायत राखीव आहे. यामध्ये आरंभी, धानोरा बुद्रुक, हरसूल, वडगाव, इसापूर, साक्री, चिंचपात्र महिला करिता, तर उर्वरित उरी, झिरपूरवाडी, महागाव, फेटरी, तुपटाकळी, वसंतनगर, चिरकुटा, फुलवाडी OBC करिता राखीव आहे. सर्वसाधारण ओपन करिता 29 ग्रामपंचायत राहणार आहे. यामध्ये तिवरी, धानोरा खुर्द, खेकडी, खंडापूर, रोहनादेवी, कळसा, रामनगर, माळहिवरा, डोळंबा, सिंगद, रुईतलाव, राहटी, मरसूळ, पेळू, निंबा या ग्रामपंचायती ओपन महिला करिता राखीव आहे. तर आमला बुद्रुक, शिवनी, चिंचोली क्रमांक 1, डेहणी, लाखरायजी, बेलोरा, लोणी, वायमेंडी, रुई मोठी, वसंतपूर खर्डा, विठोली, कांदळी, वरंदळी, सावंगा बुद्रुक हे उर्वरित ओपन करिता राहणार आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.